येवला शहरातील प्राचीन महामृत्युंजय मंदिरात सोमप्रदोष निमित्तानं भव्य धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सकाळपासूनच मंदिर परिसरात भक्तांची गर्दी उसळली होती. पवित्र मंत्रोच्चारांच्या गजरात भगवान महादेवाच्या मूर्तीला दुग्धाभिषेक, जलाभिषेक व पंचामृत अभिषेक करण्यात आला. संध्याकाळी प्रदोष काळात उत्साहपूर्ण वातावरणात महाआरतीचं आयोजन करण्यात आलं. या महाआरतीचा मान अंकुश शिरसाट यांच्या कुटुंबाला मिळाला. शिरसाट कुटुंबियांनी भक्तिभावानं आरतीचा मान स्वीकारला आणि उपस्थितांना प्रसाद वाटप करण्यात आले. याप्रसंगी भाजपा प्रवक्ते अजित चव्हाण यांनीही महामृत्युंजय महादेवाचं दर्शन घेऊन पूजा अर्चा केली. कार्यक्रमात शहरातील अनेक श्रद्धाळू नागरिक, भाविक तसेच सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
येवला शहरामधल्या स्मशानामध्ये असलेल्या भगवान महामृत्युंजयाच्या मंदिरामध्ये आज प्रदोषाच्या निमित्तानं आवर्जून मी मुंबईहून दर्शन घेण्याकरता आलो. गेली अनेक वर्ष लाखो येवलेकरांचं श्रद्धास्थान असलेल्या आणि अत्यंत जागृत देवस्थान असलेल्या या भगवान शंकराच्या दर्शनानं मनाला अत्यंत समाधान वाटलं आणि खरोखर हा योगाचा भाग होता. या कार्यक्रमाचं निमंत्रण मला मिळालं आणि मी आवर्जून आज भगवंताच्या आदेशाने इथं दर्शन झालं. काही ठिकाणं, काही स्थानं ही तिथं होणाऱ्या साधनेमुळं अत्यंत सचेतन असतात. भगवंताचा अत्यंत सकारात्मक ऊर्जेचा वास त्या ठिकाणी आपल्याला जाणवतो. मला हे तसंच स्थान या ठिकाणी जाणवलं. विशेषतः स्मशानामध्ये असलेल्या या शिवमंदिरात प्रदोषाच्या निमित्तानं येवलेकरांनी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती गर्दी केली आहे. मला आज प्रत्यक्षात इथल्या शिवपिंडीचं दर्शन घेऊन अत्यंत कृतकृत्य झाल्यासारखं वाटतंय. खूप सकारात्मक ऊर्जा इथे आहे. सर्वांना या प्रदोषाच्या निमित्तानं अतिशय मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
महामृत्युंजय मंदिरामध्ये सकाळपासून दर्शनासाठी सर्व शिवभक्तांनी लाभ घेतला. आज सोमप्रदोष निमित्त आमच्या शिरसाट कुटुंबाला आज सोमप्रदोषचा मान मिळाला. त्यामुळे मी या ठिकाणी 4 वाजता महापूजा झाली, दूध अभिषेक झाला आणि बेलपान वाटप, रुद्राक्ष वाटप झालं आणि महाप्रसाद सगळ्या शिवभक्तांनी घेतला आणि या ठिकाणी सर्व शिवभक्तांचं मनापासून सर्व महामृत्युंजय मंदिर कमिटी सर्वांचं स्वागत करतं आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज येवला शहरातील महामृत्युंजय मंदिरा येथील प्रदोषाच्या निमित्ताने पूजा करण्यात आली. या पूजेचा मान आम्हाला मिळाला. यात सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आशीर्वाद घेतला आणि भोजनाचा लाभ त्यांनी घेतला.